मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. एक नवीन कथा मालिका प्रेमविरह ही एक प्रेम कथा आहे एका स्वप्नाळ मुलीची. पण ही फक्त ड्रीम गर्ल नाही, तर हिच्यात तुम्हाला दामिनीचे खरेपणा आणि चांदणीचा खट्याळपणा आणि अलका कबूलचा इमोशनल ड्रामा सगळं काही पाहायला मिळेल. प्रेमविरह भाग पहिला. वीणा, अगं आवर लवकर लवकर, नवरदेव यायची वेळ झाली. पिंकीचं आवरलं की नाही अजून? या मुलीचं काही खरं नाही. जिथे मैत्रिणी भेटल्या नाहीत की तिथं सुरू होतात. अगं मला काय पाहतेस अशी? जा, जाऊन लवकर बघून ये. खुशीची तयारी झाली का? मी पाहुण्यांचं स्वागतीसाठी जाऊन थांबतो, तूही ये लवकर. विलासराव आपली पत्नी वीणाला म्हणतच रूम बाहेर पडले. आज त्यांच्या ज्येष्ठ कन्येचं लग्न होतं. त्यांची ज्येष्ठ आणि लाडकी लेक पिंकी म्हणजेच कुमारी खुशी विलास पाटील हिचं गेल्या महिन्यातच रीतसर कांदेपोह्याचा कार्यक्रम करून लग्न ठरलं आणि आज ती तिच्या भावी वरासह सप्तपदी चालून लवकरच होणार होती. त्याचीच आज सगळीकडे लगबग चालू होती. अगं पोरीनो, आवरा की पटापट, झाली का नाही ग तुमची तयारी? अगं नवरदेव आला पण दाराशी, अजून किती वेळ? वीणाताई बडबडतच रूममध्ये आल्या. हा, कसली सुंदर दिसते ग माझी पिंकी. आज आमच्या जावई बापूंचं काही खरं नाही, नजरच हटायची नाही बघ. थांब मेली, माझी दृष्ट लागेल बाई तुला. त्यांनी पटकन एक काजळीची टीक कानामागे लावली. मातोश्री, मला काय वाटत आहे, असं तीट लावल्याने जर वाईट नजर दूर झाली असती तर जगात डॉक्टरांची काही गरज राहिली नसती. सगळेच काजळाच्या डब्या घेऊन फिरले असत्या. समधी कामं या तीटनेच केली असती, नाही का मीरा? शेंडीफळ आपला चष्मा डोळ्यावर नीट करत आईकडे पाहून एकदम सिरियसपणे म्हणाले, ए मास्तरीन, आजच्या दिवशी तुझी शाळा जरा बंद ठेव. नवरीची लहान बहीण आहेस आणि तुझ्या बाबांनी म्हणाले म्हणून तुला इथे लग्नाला आणलंय, नाही तर तुला ना घरी ठेवणार होते मी. आणि खबरदार जर असं अगोदर सारखी बाहेर कोणाला काही बोललीस तर, याद रख हा. आई तिला सक्त ताकीद देत म्हणाल्या. आई नको ना तिला ओरडू, नाही बोलणार ती काही. आजच्या दिवशी तरी सोड ना तिला. खुशी तिची बाजू घेत म्हणाली. अगं मला काय सांगतेस, मला काय हौस आहे का? ही बघ ना कशी चरबर जीभ चालवती. आवर जरा हिला, नाक कापेल आमचं बाहेर ही. आणि जरा गप बसायला सांग हिला. काही गोष्टी नाही पटल्या तरी आपली मुलगीकडची बाजू आहे, थोडंफार जुळवून घ्यावं लागतं.
चला, मी जाते आता बाहेर. तुझे बाबा एकटेच असतील. तुम्ही घ्या आवरून पटकन. आणि तू पण ग, लगेच चेहरा नको पाडून बसू. तुझ्या लाडक्या दीदीचं लग्न आहे ना, मग हस की जरा. आई दोन्ही मुलींच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत बाहेर निघाल्या. दिदू, तूच सांग, काय बोलले ग मी एवढं? बाबाच नेहमी म्हणतात ना, नेहमी खरं आणि इमानदारीने वागायचं. आपली एवढी परिस्थिती असताना एवढा तमजाम करायचा बाबांनी. एकतर आताच एवढ्या मोठ्या अपघातातून बाहेर आलेत. म्हणून तुझ्या सासरच्या लोकांना मी बोलले ग. मला वाटतं जिजू तरी समजून घेतील. ही आई ना मलाच बोलते नुसती. मीरा आपला लाडका राग दाखवत बोलत होती. मीरा, तुला आईने किती वेळा सांगितले बाळा, असं मोठ्यांमध्ये लहानांनी बोलू नये. जे नाही पटलं ते शिस्तीत आणि प्रेमाने पण नंतर सांगता येतं. तू त्या दिवशी ज्या प्रकारे बोलली ती पद्धत चुकीची होती बाळा. आणि आपल्यापेक्षा आपल्या आईबाबांना जास्त समजतं की नाही, तर काही गोष्टी ऐकायच्या त्यांच्या. ह्यात खोटं बोलण्यासारखे काहीच नाही. मला नाही पटल्या काही गोष्टी, पण मी फक्त बाबांसाठी शांत आहे, समजलं? चल आता हसू पहा, माझी मीरा गुरगुर करणारी छान वाटते. वीणा, अगं किती वेळ, पाहुणे मंडळी आली पण आत्ताच त्यांचा चहा पाणी करायला सांगून आलोय. बरं चल जरा माझ्यासोबत. आज खुद दादासाहेब म्हणजे माजी सांस्कृतिक मंत्री श्री विनायक पटेल येणार आहेत लग्नाला. त्यांचा स्वागत तर झालाच पाहिजे. कितीही केलं तरी मालक आहेत ते आमचे. त्यांच्यामुळेच तर आजचा हा दिवस पाहतोय मी. माझ्या विनंतीला मान देऊन ते इथे येत आहेत, हीच खूप मोठी गोष्ट आहे. विलासराव म्हणाले, साहेब तुम्ही 100 वर्षे तुमची कीर्ती राहील बघा. आत्ताच आमच्या सौना तुमच्याबद्दल सांगत होतो. या ना या साहेब, अगदी वेळेवर आलात. मुहूर्ताची वेळ होतच आली बघा. पाटील, सगळे अलबेले चालू आहेत ना? कसली काळजी करायची नाही. काही लागलं तर अगदी निसंकोचपणे सांगायचं, अगदी मोठ्या भावासारखं. काय वहिनी? दादासाहेब म्हणाले. हो साहेब, तुम्ही असताना कसली आलीय काळजी, सगळं सुरळीत चालू आहे. तुम्ही या ना, आता निवांत बसा. अरे पाटील, जरा पाहिलंस का अजून कोण आलंय आमच्यासोबत? दादासाहेब मागे इशारा करत म्हणाले. छोटे मालक तुम्ही?
या या, आज तुमच्या दोघांचे पाय आमच्या शुभ कार्याला लागले, यासारखी आनंदाची गोष्ट नाही बघा माझ्यासाठी. मामा, किती वेळा सांगितले तुम्हाला, आम्हाला हे छोटे मालक वगैरे असं काही नका म्हणत जाऊ. तुमच्या या साहेबांना म्हणा काय म्हणायचं ते, पण आम्हाला मात्र तुम्ही करणच म्हणत चला. मागून दादासाहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव म्हणजेच उद्याचे भावी आमदार श्री करणराजे यांच्याजवळ येत नमस्कार करतच म्हणाले, असं कसं छोटे मालक, हा तुमचा मोठेपणा की तुम्ही आम्हाला तुमच्या पंक्तीत बसवता. दादा, आम्ही निघतो आल्या पावली. मामा आज आम्हाला लाजवूनच मारणार आहेत असं दिसतंय. करण विलास पाटीलाचे वाक्य अर्धवट तोडत पुढे म्हणाले, अहो नाही नाही साहेब, आज असं नाही सोडणार मी तुम्हाला. आज मेजवानीचा बेता करूनच निरोप घ्यायचा असा आग्रह आहे बघा तुमच्या या मामाचा. ते हसत बोलत सगळ्यांना आसनस्थ करून त्यांच्या खातिरदारीला एक वेटरला उभं करून विलास पाटील आणि वीणाताई पुढील तयारीसाठी निघून गेले. दादा, हॉल बाहेर आम्ही या महेंद्रसिंगची गाडी पाहिली, त्याचा नक्कीच काहीतरी डाव असणार, थोडं सांभाळून. करण ओठाला सरबताचा ग्लास लावत दबक्या आवाजात दादांना सांगत होता. खबर आलीये आमच्या कानापर्यंत, बघू माणसं लावली आहेत कामाला, तुम्हीही खबरदारी घ्या. काहीही करून हे मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पडलं पाहिजे. होय दादा, करण म्हणाला. सायली, अगं सायली, रिया, प्रिया, इथे काय करताय? चला ना खाली, नवरदेव आला पण म्हणतात, विधी झाल्या सुरू. भारी राजपिंड दिसतोय ग, चला चला जाऊया बघूया. वर्षा खुशीची एक मैत्रीण रूम मध्ये येतच म्हणाली. तशा सगळ्या निघायला लागल्या. ए शहाण्यांनो, मी नवरी आहे ना, माझ्याबरोबर थांबायचं सोडून सगळ्या निघल्या लगेच. काय तर म्हणे राजपिंड दिसतोय नवरदेव, गप थांबा इथे. हो खुशी, काही जळते ग, सायली म्हणाली. मला तर बाई जास्तच करपल्यासारखं वास येतोय. ए गप बसा, मी कशाला जळू, आल्या मोठ्या मला जळवायला. ए नका ग जास्त त्रास देऊ आमच्या पिंकीला. मैत्रिणी तिला त्रास देतायत बघून नियती खुशीची मामे बहीण खुशीची बाजू घेत म्हणाली, ए ताई असं काय करतेस, ही किती जळते रोज आम्हाला, तुला माहित नाही. आज आयता चान्स मिळालाय, अशी संधी थोडी सोडणार आम्ही? बिचारा कोणाचा बळी जाणार आहे आज, पाहायला नको? ही काय आता रोजच तर पाहणार आहे.
बघ बाय, म्हणे खाली जाऊन येतो ना आम्ही, अशी पण सगळी तयारी झाली आहे हिची. अब तो बस साजन का बुलावा आना बाकी है. सगळ्या एक एक करत तिची मस्करी करत हसतच खाली गेल्या. रूममध्ये आता फक्त खुशी आणि तिची मामेबहीण नियती दोघीच होत्या. काही वेळात नियती फोनवर बोलता बोलता बाहेर निघून गेली. खुशी आपली आरशासमोर उभी राहून स्वतःला निहाळत होती. सगळे संमिश्र भाव आज मनात दाटून आले होते. आनंद, दुःख, ओढ, तगमग सर्व भावनांनी आज मनात गर्दी केली होती. आपल्याच विचारात हसत काय होती, बोलत काय होती. लग्न म्हटलं की असे मोहक क्षण प्रत्येकीला स्पर्शून जातातच. तीही त्याला काही अपवाद नव्हती. डोळे बंद करून भविष्याची स्वप्न पाहत होती. हे सोड ना मला, कोण आहे? सोडा मला, ओ कोण आहे? मागून तोंडावर कुणीतरी रुमाल दाबला तसं ती क्षणात गप्पच पडली. मगाशी आपल्याच भावविश्वात खुशी मग्न होती तेव्हाच एक अज्ञात इसम संधी साधून तिच्या रूममध्ये शिरला होता. खाली एकीकडे सनई चौघडी यांचा मंद मंद सूर ऐकू येत होता. नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे सगळे नटून थटून सजले होते. मंडप एकदम एकदम माणसाने दुमदुमला होता. सगळीकडे हसणं, खिदळणं, कुजबुज, लगबग चालू होती. खुशीच्या सगळ्या मैत्रिणी गलका करून नवरदेवाला पाहत कुजबुजत होत्या. नुकताच त्याचा तिलक करून विलासराव काही भेटवस्तू त्याला देत होते. नवरदेव नंतर त्यांच्या वडील, काका, मामा असे एक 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 करून सगळ्यांचा सत्कार केला. दादासाहेब आणि करणचा पहिलेच सत्कार झाला होता, पण तो ह्या मैत्रिणींनी पाहिला नव्हता. अर्धा तासाच्या त्या सत्कार सोहळ्यानंतर भटजींनी मुलीला बोलवण्यास सांगितलं. मीरा, ए पोरींनो जा ग, खुशीला खाली घेऊन या. वीणाताई पोरींच्या घोळक्याजवळ येऊन लगबगीने म्हणाल्या. हो काकू करत सगळ्या पळतच वर निघाल्या. खुशी, ए खुशी, अगं दार उघड ना. काय झालं, काय करतेस तू? अगं केव्हाची दार वाजवत आहे, उघड ग. काय झालं खुशी? अगं मी नियती, ऐकतेस का? काय ग ताई, काय झालं, अशी बाहेर का उभी आहेस? खालून सगळ्या तिच्या मैत्रिणी आल्या होत्या, पण नियती असं दार वाजवून बाहेर उभं पाहून मीराने विचारलं, अगं बघ ना, केव्हाची दरवाजा वाजत आहे, ही काही उघडत नाही. एक फोन आला होता म्हणून मी बाहेर गेली आणि परत आले तर दार बंद होतं. नियती आता थोडी घाबरून बोलत होती. असं कसं, काय झालं? थांब मी बघते म्हणत मीराने दरवाजा वाजला. दिदू, अगं मी बाहेर अगं मी मीरा आहे. काय झालं? दार उघड ना. अगं खाली बोलवत आहे तुला, चल ना. तिनेही प्रयत्न केला पण आतून काहीच प्रतिक्रिया नाही. सगळे एक एक करून आता जोरजोरात दार ठोठावू लागले, तरीही काहीच प्रतिक्रिया मिळत नव्हती. आवाजाने आता विलासराव आणि वीणाताई वर पोहोचले. काय झालं मीरा? खुशी कुठे आहे? गोळका पाहून आईने विचारलं. आई, दीदी बघ ना, दार उघडत नाहीये. बाबा बघा ना, काय झालं? मीरा आता रडकुंडीला आली होती. खुशी, ए खुशी, अगं बाळा मी आहे बाबा. आईचं नाही ऐकणार का? अगं काय झालं? तू ठीक आहेस ना? जीव टांगणीला आला आहे ग माझा. अगं सगळे प्रधान मंडळी खाली वाट पाहतायत. आवाजाने आता एक एक पाहुणे मंडळी वर येऊ लागली होती. नवरदेव पण वैतागून बोहल्यावरून खाली उतरला होता आणि चाललेला गोंधळ जिन्याच्या पायरीशी उभा राहून पाहत होता. दादासाहेब आणि करण पण धास्तावले होते. तेही खालून तो सगळा प्रकार पाहत होत. तर दरवाजाबाहेर चांगलाच गोंधळ सुरू होता. हॅलो बॉस, निघू का बाहेर? अज्ञात इसम पलीकडच्या व्यक्तीशी बोलत होता. हो हो बॉस, बाहेर सगळे जमले आहेत. चांगलीच गडबड चालू आहे. हो केलंय, काम केलं, पोरीला बेशुद्ध केलं आहे. पडलीये बेडवर गपचूप. माल भारी आहे पण टच बी नाही केलं बघा. तुम्ही सांगितले समद केलंय, पैसे तयार ठेवा. ठेवतो फोन, पुढचं काम करून मग फोन करतो, रूममधील अज्ञात इसम म्हणाला. 5-10 मिनिटांनी कडी उघडल्याचा आवाज आला. तसे सगळे आशेने पाहू लागले. दार उघडलं गेलं तसे सगळे थबकून एक पाऊल मागे सरकले. समोरून तो अज्ञात इसम लगबगीने आपलं शर्ट अंगावर चढवत बटन लावत गडबडीत बाहेर पडला. सगळे शॉक लागल्यासारखे त्याला पाहत होते. तो चेहऱ्यावर भोळेपणाचा आव आणत गळक्यातून वाट काढत निघाला होता. कोणाला काहीच कळत नव्हते, नक्की काय पाहतोय आपण. तो भरभर जिना उतरून खाली आला तर समोर नवरा मुलगा उभा होता. त्या मुलाचा अवतार बघून तो विलासरावांना रागाने पाहू लागला. ए, कोण आहेस तू? वरती काय करत होता? एकाने त्याची कॉलर पकडून विचारले. ओ काका, ते काय आहे ना, आपल्या डार्लिंगने बोलवलं होतं, मग यायला नको? किती नाही म्हटलं तरी ऐकलीच नाही. म्हटलं अगं लग्न आहे ना तुझं आज, आपण नंतर भेटूच की. पण नाही, लय हट्टी आहे पण आपली डार्लिंग. मग काय, यावं लागलं ना आपल्याला. अज्ञात इसमाने आपल्या ओठांवरून हात फिरवत हसतच सांगितलं.
विलासराव, हा सगळा काय प्रकार आहे? काय बोलतोय हा? कोण आहे हा लफंग? आणि नवरीच्या रूममध्ये काय करत होता? अहो, आम्ही काय समजलो होतो तुम्हाला आणि काय निघाले तुम्ही? नवरदेवाचे वडील चिडून बोलत होते. हो ना बाई बाई, काय पोरगी आहे. बरं झालं बाई, लग्नाआधीच पोरीची नियती समजली. काय हो विहीनबाई, हे शिकवलं का पोरीला? लग्नाआधीच हिची ही थेर आहे तर कसं संसार केलं असतं हो पोरीनं? बाई, साफ फसवलं हो माणसांनी. नवरदेवाची आई कटाकट बोट मोडत बोलत होती. विलासराव आणि वीणाताई तर रडून बेहाल झाले होते त्यांच्या बोलण्याने. हात जोडत विलासराव थरथर जिना उतरत खाली आले. वीणाताई रडतच खुशीच्या खोलीत आल्या. समोर पाहिलं तर खुशी बेडवर पडली होती. तिला पाहून त्यांना एकदम गलबलून आलं. तशात पळत जाऊन त्यांनी तिला आवाज देत छातीशी कवटळलं. बाकीचे रूममध्ये आलेले सगळेजण हा प्रसंग पाहून हादरून गेले होते. इकडे खाली वातावरण चांगलंच तापलं होतं. त्या अज्ञात इसमाच्या बोलण्यात येऊन सगळे आप्तेष्ट नको नको ते बोलू लागले होते. तो इसम केव्हाच संधी साधून सगळ्यांच्या हातावर तुरी देऊन पळाला होता. आता सगळ्यांच्या नजरा ह्या विलासरावांना बोचत होत्या. विलासराव हात जोडून वारंवार विनंती करत होते, पण सगळ्यांनी जणू कानाला खडा लावला होता. अहो प्रधान साहेब, नक्की काहीतरी गैरसमज झाला आहे. अहो विश्वास ठेवा, माझी मुलगी नाही हो तशी. हा कट आहे कुणाचा तरी. तुम्ही तरी समजून घ्या वहिनी साहेब. अहो माझे संस्कार असे नाही आहेत हो. एकदा जरा शांतपणे आपण बोलूया, नक्की मार्ग निघेल काहीतरी. शुभमराव, हात जोडतो तुमच्या पुढे. असं भरल्या मंडपातून तुम्ही जाऊ नका, आयुष्य बर्बाद होईल हो पोरीचा. पाहिजे तर नाक घासतो तुमच्या पुढं. काय करताय, उठा तुम्ही. खाली झुकलेल्या विलासरावांना उठवत शुभमचे बाबा पुढे म्हणाले, आता हे नाक घासून काय उपयोग? पोरगी नाक कापत होती तेव्हा कुठे गेले होते तुमचे संस्कार? हे बघा, आता हे लग्न होऊ शकत नाही. आम्हाला अशा घरात सोयरीक करायला जमणार नाही. शुभम, चल इथून. नको, असं नका करू प्रधान साहेब. अहो असं लग्न घरातील वरांडी बिना लग्नाचं माघारी गेली तर बेअब्रू होईल हो समाजात.
वहिनी साहेब, तुम्ही तरी समजून सांगा हो साहेबांना. विलासराव अजून पण एकेकांचे पाया पडत विनवणी करत होते. विलासरावांची अशी अवस्था करण आणि दादासाहेब केव्हापासून पाहत होते. त्यांना विलासरावांना असे पाहून त्यांचे काळीज पिळवटून निघत होता. सगळे पाहुणे मंडळी पण आता नको नको ती चर्चा करून आगीत तेल ओतत होते. काही दूरचे नातेवाईक तर हा सगळा सावळा गोंधळ पाहून केव्हाचे पसार झाले होते. प्रधान साहेब, खरं तर मला या सगळ्यात बोलायचा अधिकार नाही, तरीही बोलतोय. पाटील सारखा इनामदार माणूस शोधून सापडणार नाही आणि त्यांचे संस्कार नक्कीच असे तगलादू नसणार. अहो, आपण शांत बसून बोलू, यावर काही तोडगा काढूया ना. लगेच असं तडकाफडकी निर्णय नका घेऊ. पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. न राहून दादासाहेब विलासरावांची अशी अवस्था पाहून मध्ये पडत म्हणाले, हे बघा साहेब, तुम्ही मोठी माणसं, तुम्हाला नसेल फरक पडत अशा छोट्या गोष्टींची, पण आमच्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना पडतो. आम्हाला समाजात विचार करावा लागतो. अहो, अशी सून घरी आली तर शेण घालतील लोक तोंडात. एवढं सगळं प्रकार डोळ्यांसमोर बघून पण म्हणताय की शांतपणे बोलू? अहो, काय बोलायचं राहिलंय आता? हे बघा, आमचे निर्णय झाले. अशी निर्लज्ज आणि बेताल पोरगी आमच्या गळ्यात मारू नका. चला हो इथून, झाली तेवढी शोभा पुरे. प्रधान साहेब म्हणाले. हे बघ मित्रा शुभम, अरे तू तरी समजून घे. अरे गेल्या काही दिवसापासून तू ओळखतोस ना नवरी मुलीला. अरे असं काही असतं तर तिने लग्नाला होकारच का दिला असता? तिने सरळ तुला नकार देऊन असं स्वतःच्या अब्रूचे दिंडावले कशाला काढले असते? थोडा विचार कर, कुणाचा तरी हा डाव आहे तुमच्या लग्नात विघ्न आणायला. अरे निदान तू तरी समजून घे. अरे किती स्वप्न पाहिली असतील तिने तुमच्या दोघांच्या सुखी संसाराची. अरे तिला एकदा भेटून खरं खोट्याची शहानिशा तर कर. असं तिला न भेटता, तिच्याशी न बोलता कसं तू लग्न मोडून जाऊ शकतोस? बरेच वेळा जसं दिसतं तसं नसतं. एकदा तिला तिची बाजू मांडायची संधी तर दे, मग हवं तर निर्णय घ्या. एकदा तटस्थपणे पुन्हा सगळं पडताळून पहा. कारण करण पण विलासरावांची अस्वस्थता समजून घेत शुभमला समजावण्याचा प्रयत्न करत होता.
हे बघा मिस्टर, मी काही कुणी संत नाही समोर एवढा सगळा प्रकार पाहून शांतपणे सगळं स्वीकारायला. आज तिच्यामुळे आमची मान खाली गेली आहे. हा असला प्रकार सगळ्या नातेवाईकांसमोर घडल्यावर काय प्रतिष्ठा राहील आमची? आणि जरी अशा मुलीबरोबर लग्न केलं तरी उद्या थाट मानेने तिला घेऊन फिरू शकणार आहे का? नसता डाव कुणी सांगितलाय कपाळी मारून घ्यायचा. असली मुलगी नकोय माझ्या आयुष्यात जोडीदार म्हणून. आणि एकच शेवटचं विचारते तुम्हाला मिस्टर, तुम्ही तरी स्वीकार करेल का अशा मुलीचा बायको म्हणून? माझ्या जाग्यावर तुम्ही असतात तर काय केलं असतं तुम्ही? शुभम करणला ऐकवत होता. त्याच्या शेवटच्या प्रश्नाने तर करण 2 मिनिट शांतच झाला. काय बोलावं त्याला सुचेनासं झालं. शुभम त्याचा निर्विकार चेहरा पाहून म्हणाला, नाही ना, नाही ना तुमच्याकडे उत्तर? बोलणं सोपं असतं पण करणं तेवढंच कठीण. समजलं ना? निघतो आम्ही. चला बाबा. शुभम रागातच कोणालाही न पाहता थराथरा पुढे निघून गेला. त्याच्या मागे एक एक करून सगळे निघून गेले. कथा आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच ह्यानंतरचे एपिसोड तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.